एकाच वेळी, एकाच मुहूर्तावर जन्म घेतला तरी प्रत्येकाचे नशीब वेगवेगळे का असते? असा प्रश्न एका राजाला पडतो. तो आपल्या राज्यातील विद्वान लोकांची सभा बोलवतो आणि त्यांना प्रश्न विचारतो, माझ्या जन्मपत्रिकेत राजा बनण्याचा योग होता आणि मी राजा बनलो. पण ज्या वेळेत, मुहूर्तावर माझा जन्म झाला तेव्हा कितीतरी लोकांचा जन्म झाला असेल. मग ते राजा का नाही झाले? याचे कारण मला तुम्ही सांगा. सगळेजण विचारात पडतात. काही वेळासाठी दरबारात शांतता पसरते आणि अचानक एक वृद्ध विद्वान उभे राहिले आणि म्हणाले, महाराज, आपल्या राज्याच्या पुढे जंगलात तुम्हाला एक माणूस भेटेल. त्याच्याकडून तुम्हाला याचे उत्तर मिळेल. राजा थोडाही वेळ न घालवता लगेच जंगलाकडे जायला निघतो. खूप शोधल्यावर त्यांना तो माणूस भेटतो. तो एका झाडाखाली बसून झाडाची पाने खात होता. राजा त्याच्याजवळ गेला आणि तोच प्रश्न त्याला विचारला. पण त्याला खूप राग आला व तो म्हणाला, मूर्खा, तुला समजत नाही का? मी पाने खाण्यात गुंतलो आहे. माझ्याकडे वेळ नाही तुझ्या प्रश्नांची उत्तरे द्यायला. जा, त्या डोंगरापलीकडे तुला एक माणूस भेटेल, त्यालाच विचार. आता राजाची जिज्ञासा अजून वाढली आणि तो लगेच डोंगरापलीकडे जायला निघाला. तिथे गेल्यावर त्यांना दुसरा माणूस भेटला. तो माती खात होता. राजाने खूप उत्सुकतेने त्याला तोच प्रश्न विचारला. त्यावर तो रागावला व म्हणाला, मी भुकेने व्याकुळ झालोय. मी आधी माझी भूक शांत करू का तुझ्या प्रश्नांची उत्तरे देत बसू? चल, निघ येथून. त्या पुढच्या डोंगरावर एक माणूस राहतो, त्याच्याकडे तुला उत्तर मिळेल. पण लक्षात ठेव, तो माणूस लवकरच मरणार आहे. राजाची उत्सुकता अजून वाढली. त्याचे कोडे त्याला सोडवायचे होते.